इकडे वडीत आहे ना ना होतं का चेष्ट करा म्हणलं का आल्या वाटतं चोख कर मी ना, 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 ना। तीनशे बोर घेऊन दिले आतापर्यंत लोकांना एक फेल नाही गेला अरे फेल म्हणजे वाया नाही गेला इंग्लिश दोन इंची कोणाला तीन इंची दीड च्या खाली ते एकदा बी नाही नाही ना चुकलं हे प्लांटे पण ठेव ना काय इकडे चल

बोर गया तुम्ही दोनशे फुट पाणी लागत आणि तुम्ही फक्त चारशे घ्या तुमचं पाणी कधी निघणारच नाही अहो तुम्ही खाली उतरले नाही लय पाणी सांगू ना कुणाला नाही शेजारची तर तुमच्या शेजारी बोर घेण ती पाणी आमच्या झालं असं ना तो तेव सब का एका जागेवर असेल का असे जसं रस्ते असते छोटे छोटे तशाय जमिनीच्या आतून असे सप असते पाण्याचे काय सांगता हा स्वादा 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 पाणी का आपणा नाही ना जमिनीतलं पाणी वासतय का अहो ती जाणवतय मला फिरवतेय ती इकडे इकडे स्ट्रॉंग आहे ती शांत बसा शांत बसा खा खा यायला लागलाय मला शांत बसाव किती इथं पाण्याचा आवाज येत नाही तू तोर बन ठेव ना तुझा घरास बोल ना का एक शब्द पण कुठे शिकवा मला काय काय नाही आवाज यायला लागला सुम आवाज यायला लागलाय सुम आवाज येतोय का लाइट गेली वरून ताराचा आवाज येत का मेन लाईट आहे काही काय तुमचा वावर कुठं रे मला याचा एकदा बाँड्री दाखवा तुम्ही इतकं डिस्टर्ब केलं सगळं आपलंच आहे आहे हे सांगायला असतो तुम्ही विचारायला पाहिजे तुम्ही आल की फिरला त्याच्या वावरात म्हणलं त्याच्या वावरात सब किती मोठे तुम्हाला काय माहिती ती जर त्याला कळलं ना तुम्हाला तो कसाच करून येणार नाही त्याच्या वावरच आम्हाला काय करायचंय तुम्ही दुसऱ्यांच्या बायकांना का दाखवा आम्हाला तुम्ही पाणी दाखवा आता एक शब्द बोलायच नाही कुणी तुम्ही कशाला पाहताय मी बघतो मला तू ओढ नाही पाणी आलंय कायला मरती तू तोंडपण ठेव ना एक काम कर तू बस तवा घेऊन तवा नारा ठेव डोक्यात रे ताब्यात ठेव भाऊजीना काय त्याच्यावर बस त्या बस मी पाणी बघतो चप्पल काढण्याच्या कसला येऊ नुकलं याला इकडे आणून काय बसता तू आपाप आप गोल गोल फिरणारिरायचं बोलला का ताव्या दोन पाय दे ना भाऊ ना त्या नाळ दोन पायदे मग मला कळ ना कुठं किती पाणी येते किती इंची पाणी नाना बसल्या का एक मिनिट बोल ना का कुणी हे बघा हे बघा सुरुवात झाली त्याची ओका माया मायाकडे वडायला त्याला ओका इथं इथं एक इंच पाणी आहे तुम्हाला मग हे इकडे कसं कस काय फिरतय ती मी ज्या माजून फिरतोय ते फिरतोय बरोबर असे काय हा तुमचं तुम्ही करताय काय नेमकं हे दगड आणा इथं इथे एक इंच पाणी माझ्या पायापाशी दगड ठेव दगड एकच इंची दगट, दगट। हो एक इंच थांबा हाय ना दोन इंच इथं पाणी वाढतंय बर का पाणी वाढतंय इथं जवळपास थांबा त्याला फिरवतोय घर घर तो काय इथं तुम्हाला तीन इंच पाणी पडलं इतके सपे येत इथं सगळ्यांचा साठा इथंय पण मी काय म्हणतोय तुम्ही तिकडे हे हिरकीकडे फिरते पाणी नेमकं आणि माझ्या पाशी ते फक्त एक पॉइंट आहे तुम्हाला ते डायरेक्शन दाखवायला एक पॉइंट आहे पाणी माझ्या पाशी मी जिथे फिरणार ना, ना असा पाणी खड्डा तुम्हाला असं सप येते असे तिथं गाडी कशी लागणार बघितलं का तार तुमच्या डोक्यावर ते तुमचा प्रॉब्लेम आहे ते तुम्ही सॉर्ट आउट करा कसं पॉईंट दाखवतोय अरे खांब काढून टाकू आपण ती मेन लाईन आहे तिथं गाडी तर लागेल का बघा अॅक्युरेट तार वर आली ते एक काम करा तुम्हाला तीन इंची पाणी लावून येत असलं तर इथं बोर घ्यावा लागेल दुसऱ्या जागा एक इंच सुद्धा पाणी लागेल पण त्याला गॅरंटी नाही एक इंची काय व्हायचं तीन तीन इंची पाणी पाहिजे असं गाडी तिकडे उभी करून आणलं कसं करा तेवढे पुरता वायरमॅनला तुम्ही दोन पैसे जास्त द्या तर बोरला पैसे द्यायचं होईला मी म्हणलं ना हे बघा आता तुम्हाला पाणी सांगितलेलं आहे त्याच्यानंतर पॉईंट जर सांगायचे असतील मला तुम्हाला पैसे द्यावं लागतील नाही तो कमी चाललो आले वाटायला नाही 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 इथं दगड दगड ठेव दगड ठेव इथं दगड ठेव मी, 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 मी काय दोन दिवस उभा राहणार का गाडी येईपर्यंत हा तो दगड उचलणार कारण तुम्हाला तीन इंच पाणी पाहिजे असलं तर इथं तीन इंच पाणी म्हणजे असं खळखळ काय एकदम विशेष मी सांगितलेलं जितक्या माणसांना फोन करून विचारा तुम्ही तर फेल गेलाय का काय सांगता म्हणजे पाणी पक्क लागतेच म्हणायचं तुम्ही ना मला जायची सोय मला फोन यायला लागलेली ते चलाडी तो नाही भर अगं तुझा तुझ्या नवऱ्या बी भरावसा नाही तुझी काय गॅरंटी आहे तेवढंच लागत का हो त्याला नीट बघा ना तुम्ही माझ्याकडे काय दरवशात आहे अरे तर कतुक दिसत का अरे गारा गारा <laughs> गारा तो गारागारा फिरला म्हणून पाणी लागले हल्ले स्वाने सारखं पोरग <laughs> आहे बघा तूच उद्याच बोर घेऊन टाकू इथं बर का दगड थोडा पलीकडे घेऊ का कर दुसऱ्याने घेतल्यो तुझे ऐईचं बावळटा तू दुसरा आपल्या वावरात बोर घेईन का ऐले खरच राव हे फायद्याचं हे का तोट्याचं तेच कारण मला अजून दान आहो एक पॉइंट बघा ना आता ऐका माझ ऐका तुम्ही जी खून केलेली तिथं त्याच्या शेंदूर देवासारखं ठेवा नाहीतर तुम्ही दुसऱ्याच कामाला नाही हा आणि तेवढं माझी फीस वाढाव लागली चला बाटली तुमच्यावरच असते पाण्याची मी कोणाच्या घरचे पाणी काय एक अन्नाचा कण सुद्धा घेत नाही माझं बॉटल माझ्या घरून आणलेलं असतं कारण की जर कोणी काय खाल घातलं तर माझी शक्ती निघून जाती असं बसतंय मग पैसे कशाला घेता आमचे पैसे ना ही काय वाड्या चल का चलती ह्याला ना एक नाही पैसे द्या मला चला जर तीन इंच कमी वाढलं तर आलेले पैसे माझ्या घरी येऊन ना घरी घ्या पण पाणी तुम्ही बोर तिथ बरं हाकलून तुम्ही पहिलं ती झेल ती बरोबर बोलले पैसे सोडा चलाय सगळं हजार रुपये सोडायचे मला एवढे हजार रुपये काय अहो तुम्हाला ड्रेस करतो पान लागले अहो पाणी लागल्याच विषय वेगळा तुम्ही अर्ध्या तोळ्याची अंगठीची बोली केलेली मला तुम्हाला एक ग्रॅमची अंगठी करतो सोडा पैसे काय देत मामा अंगठी करायची गबरे फुके भेटत काय बायकांनी काय मध्ये बोललंच पाहिजे का आले आले हे तुमचं तुमचं आणखी मी सांगितलं करा तुम्ही तेवढं आणि त्या बोरच्या पाणी लागलं तर सवासण्या घालायच्या हा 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 माणसं जेवायला बोलवायची हा पहिलं गोष्ट निवड येऊ ध्यान ठेवायला नाही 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 ते नाही बाप तुझा का आहे मारायला लागला हजार रुपयासाठी उद्या बोरला दहा पंधरा हजार घालवायच्या आधीच अगं आपणच करायचं आपला बोर आहे म्हणले आपल्यालाच करायला लागतेच करतो कामच नाही कमी नाही मी पोळ्याला आठवतो मी बाया कुकूर लावतो बस नाना तो करा हाँ। हाँ। नाना, जा जा ला। ना तो आणला हा आपलं बघा ना तूच माझा खरा पोहार का हजार रुपये मला लागला का पैशासाठी पाय हा हिला पोराला खरं म्हणणं सुद्धा चुकीचं आहे राव गांडार लेवानी करते नुसतं